नमस्कार मित्रांनो, मागील अनेक दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांवरती राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर, अबू आझमी यांसारख्या विकृत प्रवृत्तींनी बावचळल्यासारखी वक्तव्य केली होती आणि या वक्तव्यांचा सगळ्याच पातळींवरती निषेध व्यक्त झाला. तरीही कोणावरही अजूनही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाहीये. या प्रकरणानंतर सोशल मीडियावरती अनेक लोकांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की संभाजी भिडे गुरुजी आता कुठे आहेत? ते प्रत्येक वेळी वादग्रस्त वक्तव्य करतात, कधी महापुरुषांबद्दल तर कधी महिलांबद्दल. मग कोरटकर, सोलापूरकर यांच्यावर एकही शब्द का बोलला जात नाही? मित्रांनो, जे तुमच्या मनात होतं ते माझ्यासुद्धा मनात होतं की संभाजी भिडे गुरुजी कोरटकर, सोलापूरकर यांसारख्या विकृतींवरती काहीतरी बोलतील, पण तसं काहीच घडलं नाही. उलट काल संभाजी भिडे यांनी पत्रकार परिषद घेतली, पण यातना त्यांनी सोलापूरकरच्या वक्तव्याचा निषेध केला ना कोरटकरच्या. या विकृत प्रवृत्तींवरती चकार शब्दही गुरुजींनी काढला नाही. पण ते बोलले तर कशावर? तर ते बोलले मराठा आरक्षणावर. ते म्हणाले की मराठा आरक्षण मागून मराठी स्वतःला संकुचित करून घेत आहेत. मराठ्यांनी आरक्षण मागायचं नसतं, मराठ्यांनी देश चालवायचा असतो. सबंध देशाचा संसार चालविणारा समाज कुठे असेल तो आहे महाराष्ट्रामध्ये, तो म्हणजे मराठा समाज. पण मराठ्यांना आपण कोण आहोत हेच कळत नाही, हेच त्यांचं दुर्दैव. बघितलं मित्रांनो, कसली वृत्ती आहे नाही. आजपर्यंत संभाजी भिडे या व्यक्तीने अनेक वादग्रस्त वक्तव्य केलीत आणि काल यांच्या मनातलं मराठा आरक्षणाविषयीचं मत बाहेर पडलंच. गेल्या अनेक दशकांपासून हा मराठा समाज आरक्षणासाठी लढतोय, आरक्षण नसल्यामुळे खस्ता खातोय, इतरांच्या तुलनेत मागे पडतोय आणि गुरुजी म्हणतात मराठ्यांनी आरक्षण मागायचं नसतं, मराठे स्वतःला संकुचित करतायत. अहो गुरुजी, आरक्षणाची किंमत त्या मराठ्याच्या पोराला जाऊन विचारा जो अर्ध्या किंवा एका मार्कावरती मागे पडतो. विचार करा त्याला किती वाईट वाटत असेल जेव्हा त्याच्यापेक्षा कमी मार्क असलेलं पोरगं फक्त आरक्षण असल्यामुळे साहेब होतं, कुठेतरी त्याला चांगल्या शाळा कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळतो, प्रवेश मिळतो आणि इथं त्याच्यापेक्षाही जास्त मार्क असताना सुद्धा फक्त आरक्षण नसल्यामुळे या मराठा समाजातल्या पोराला मागं राहावं लागतं. अशा वेळेस या पोरांचं मनोबल किती कमी होत असेल की आपलं काहीच होत नाहीये या भावनेतून हे पोरं नैराश्यामध्ये जातात आणि स्वतःची, स्वतःच्या घरच्यांची, सगळ्यांची स्वप्न एकाच झटक्यामध्ये संपतात. तेव्हा गुरुजी त्या पोरांना जाऊन एकदा विचारा आरक्षणाची किंमत. आणि तुम्ही म्हणता मराठ्यांनी आरक्षण मागूच नाही, मराठे आरक्षण मागून स्वतःला संकुचित करताय. अहो गुरुजी, मराठ्यांना कळलं की आरक्षणाशिवाय त्यांच्या पुढच्या पिढ्यांना काहीच पर्याय नाही. आज जर आरक्षणासाठी लढलो नाही तर आपल्या पोराबाळांचं भविष्य हे अंधारातच आहे. भिडे गुरुजी, तुम्ही म्हणता की मराठ्यांनी आरक्षण मागायचंच नाही, मग मराठ्यांनी काय करायचं? फक्त तुमच्या मागे पुढे करायचं? तुम्ही समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य करायची आणि मराठ्यांच्या पोराबाळांनी लाठ्या काठ्या घेऊन रस्त्यावरती उतरायचं, याची त्याची डोकी फोडायची आणि शेवटी अंगावरती केसेस घ्यायच्या. वा! मराठा समाजाला आजपर्यंत अनेकांनी गृहीतच धरलं, पण कोणीच त्यांच्या भवितव्याचा विचार केला नाही. समाजातली अनेक नेते मोठे झाली व समाजासाठी या नेत्यांनी काही काही सुद्धा केलं नाही. सर्वात जास्त मराठा आमदार हे महाराष्ट्र विधानसभेमध्ये असतात, पण कोणीच आरक्षणाचा प्रश्न हा लावून धरत नाही. हे खरं दुर्दैव आहे. आणि त्यात संभाजी भिडेंसारखे लोक मराठा आरक्षणाला अशा पद्धतीने विरोध करतात. नक्की आपल्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय कळत नाही. राजकारणाचा दर्जा इतका खाली गेला आहे की जातीपातीचं राजकारण केलं जातंय.
खरंच कायम असं वाटतं की या मातीमध्ये पुन्हा शिवकाळ यावा, पुन्हा शिवस्वराज्य स्थापन व्हावं, पुन्हा शिवशंभूंनी इथे 18 पगड जातींना एक करावं. मित्रांनो, कधीही आपल्याला भडकवणाऱ्या विकृत लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे, कारण विकृती ही आतून पोखरत असते. आपल्याला सुद्धा कळत नाही की आपण कोणत्या विचारधारेला फॉलो करत होतो, आता कोणत्या विचारधारेला फॉलो करायला लागलोय. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल ना तर आपल्या ekdam ok यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.